बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण 14वे. तुकादादाची झालेली आर्थिक कोंडी अवहेलना नानानं जाणून घेतली होती. तो म्हणाला, दादा तू आमच्या 10,000ची काळजी करू नकोस. देणं आज ना उद्या फिटल, पण रिकाम्या काळजीनं घोकत बसू नकोस. दादा तू काळजीनं किती बंगाल झालाय. आपली दोन लेकरं महत्वाची. पोटापुरतं पिकलं तरी बास झालं म्हणायचं. कर्ज काय आज ना उद्या फिटल, त्या कर्जापायी मनाला आर लावून घेऊ नकोस, नाना म्हणत होता. कराय जातोय गणपती आणि होऊन बसतंय माकाड, असं माझं होऊन बसलंय. उसाचं बिल विकास सोसायटीकडं जमा झालं. कारण नसताना विनाकारण थकीत कर्जाचा खोडा सेक्रेटरीनं घातला. तक्रार करून पोलीस चौकीत डांबलं. पोलिसांना आयतं फावलं. एका वाघरत सशासंग कुत्रं सापडलं. मी कष्टानं पिकवलेल्या उसाच्या बिलावर सहकार खात्याच्या भिकार अधिकाऱ्यांचा डोळा. शेतकऱ्यांचं आयुष्य म्हणजे कुण्या झाडाचा पालापाचोळा होऊन बसलंय, तुका हताशपणे म्हणत होता. सेक्रेटरीच्या आईला गोरगरीब शेतकऱ्याला लुबाडतोय. लुबाडलेलं जई जात नाही म्हणावं. माझ्यासारखा गरीब गप्प बसल, पण एखादा वरचढ भेटला म्हणजे सगळं निष्ठल. सेक्रेटरी लई माजूर झालाय. त्याचं बोलणं वागणं कायम मगरुरीत असतं या. आजपर्यंत त्यांना अनेकांच्या घरावर इस्तू ठेवलाय. कसं भागवणार, कसं निभिवणार, सावकाराचं कर्ज कसं फेडणार या चिंतेत रात रात झोप येत नाही. कर्जाचा डोंगर वाढायला लागलाय. आणि नाना तू म्हणतो जीवाला आर लावून घेऊ नकोस. कष्टाचं चीज होत नाही. दिवस रात्र मर मर राबायचं, कष्ट करायचं आणि दुसऱ्याचं घर भरायचं. नाना तूच सांग, कशा कशाला तोंड देऊ, म्हणत तुकाला हुंदक्यावर हुंदकं येत होतं.
दादा दादा धीर धर. उसाचं बिल गेलं तर जाऊ दे, आपल्या नशिबातलं तरी कोणी घेणार नाही ना. तुला काय लागलं सवरलं तर आम्हाला सांग. अशा टायमाला तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. भविष्याची चिंता सोड, म्हणत नानानं आपलं सामान सुमान पिशवीत कोंबलं. आणि दादा येतो बरं का, म्हणत यव्वाच्या ओढीनं नाना पावलं उचलू लागला. येणाऱ्या संकटांना तुका पाठ देत होता. पण कधी कधी नियतीच माणसाची सत्वपरीक्षा बघते. खऱ्यानं न्यायानं वागणाऱ्यांची देव पण सत्वपरीक्षा घेत असतो. तुकाचा ऊस जाऊन 2 महिने झालं, पण अजून व्याज नाही, मुद्दल नाही. आपलं सव्याज पैसं परत करण्याचा तुकाचा विचार दिसत नाही असं रंगा सावकारला वाटलं. सावकारला तुकाचा जरा खरखरा आला. पहिलं दिवस राहिलं नव्हतं. हल्ली माणूस पैसा घेताना गोड बोलतंय, पण देताना हमरी तुमरीवर येतंय. आबाचा कायदा दाखवू काय म्हणतंय. आपलं पदरचं देऊन तोंड कशी पडायची पाळी येते या. जवाच्या तवा लकडा लावला तर वसूल होतंय. कुणी जरी असला तरी धामधूम करून धाक दपटशा दाखवून दिलेलं कर्ज कसं वसूल करायचं या बाबतीत पटायत असला रंगा सावकार दारात येऊन तळ देऊन बसायचा. कर्ज वसुलीसाठी तुकाला नको ते वाईट वंगाळ बोलायचा. तुका बागायतदार झाला. ऊस कारखान्याला गेला. ऊसाचं बिल घशात घालून बसलाय. कर्ज घेताना गयावया करत आला होतास, पैसे परत करायचं कळत नाही वई. माझ्या घरी काय पैशाचं झाड नाही. झाड गदा गदा हलवलं आणि पैसे बदा बदा पडलं म्हणायला. मी जीव मारून पै पै गोळा केली आहे, ती तुला दिली आहे. तू व्याज दिलं नाही, मुदलाचा पत्त्या नाही. पैसे परत करायची तुझी भावना दिसत नाही. तू माझं पैसं बऱ्या बोलानं दे, नाहीतर तुझ्या रानात नांगर घालणार नाही. त्याच नांगराला तुला झुपून चाबकाचं फटकारा हाणल्यावर मनानं पैसे देशील. सावकार कोकलत होता. सावकार, उसाचं बिल मिळाल्यावर तुम्हाला आणून देतो, देणारच होतो, पण सेक्रेटरीनं एक मारी केली. उसाच्या बिलाला अटॅचमेंट दिली. समद बिल विकास सोसायटीकडे जमा झालं. हातात काहीच आलं नाही. तुमचं कर्ज बुडवून मला काय नरकात जायचं आहे?
पुढच्या पिकाला तुमचं समद कर्ज बार करतो, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. तुका म्हणाला. मुद्दल राहू दे, निदान व्याज दे, काहीतरी घेतल्याशिवाय मी परत जात नाही. रंगा सावकार आपलं पालुपद सोडत नव्हता. अहो खरंच माझ्याजवळ काय नाही, असतं तर दिलं नसतं का? तुका म्हणत होता. तेवढ्यात सकून चहा पुढ्यात ठेवला. सकूच्या गळ्यातील डोरल्याकडे सावकाराची नजर गेली आणि चहाचा कप उचलत सावकार म्हणाला, तुका काय नाही म्हणतोस, मग तुझ्या बायकोच्या गळ्यातील तेवढं दे, काय होईल ते व्याजात जमा करतो, म्हणत सावकार सकूकडे बघत होता. सकू रागा रागानं आत निघून गेली. सौभाग्य अलंकार तेवढाच गळ्यात अडकवायला आहे. नेमकी नजर त्याच्यावरच सावकाराची गेली. सावकार, बायकोचं डोरलं देता येत नाही, ते सौभाग्याचं अहेवपणाचं प्रतीक आहे. ते तुमच्याकडे गहाण ठेवू शकत नाही आणि तुम्हाला देऊ शकत नाही. तुमचा पैसा माझ्याकडं आहे, मला मान्य आहे, मी तुमचं देणं लागतो. तुमचं कर्ज फेडल्याशिवाय मरणार नाही मी. तुका कळवळून म्हणाला. मरतो कशाला, पोराबाळांची परवड होईल. त्यापेक्षा तुझी जमीन माझ्या हवाली कर आणि हो मोकळा. तुला कर्ज फेडायची धास्ती नाही, मला कर्ज बुडाल्याची भीती नाही. कसं करतोस? सावकार आपला रेटा सोडत नव्हता आणि बसल्या जागेवरनं उठतही नव्हता. सावकाराचं बोलणं ऐकून राजाचं टाळकं सणाकलं होतं, पण मध काय बोलता येत नव्हतं. दारात बांधलेलं कुत्रं राजानं सोडलं तसं झेपा घेत कुत्रं भुंकत सावकाराच्या अंगावर सुटलं. सावकाराची भंबेरीच उडाली. हाड हाड म्हणत तुका कुत्र्याला आवरत होता. कुत्र्याच्या भीतीनं घाबरल्या रंग्या सावकाराला पळायचं कळना झालं. अहो सावकार, पळू नका, घाबरू नका, कुत्रं चावत नाही, नवा माणूस बघून भुकतंय. बांधून ठेवला असल्यामुळं झेपा टाकत कुणाच्या पण अंगावर जातंय, पळू नका, तुका म्हणत होता. तुकाचा मुलगा राजा आणि मुलगी सुमा सावकाराची उडालेली भंबेरी बघून गालातल्या गालात हसत होती. तर तुका दादा राजावर चिडला होता. घरी आलेल्या सावकाराच्या अंगावर कुत्रं सोडून बरं केलं नाही, सापाला डिवाचल्यासारखं केलंय. तो पुन्हा आपला वाचपा काढल. आपण त्याचं मिंद आहे, कर्जबाजारी आहे, कोऱ्या स्टॅम्प पेपरवर सया दिलीत, आपली यसन त्याच्या हातात आहे.
काय फुकट कर्ज दिलं नाही, दामटून व्याज लावलंय. पाहिजे तेव्हा रानात घुसखोरी करण्याकरता कोऱ्या स्टॅम्पवर सह्या घेतल्या ती. आपण त्यांचं पैसे बुडवणार नाही, त्यांचं पैसे त्याच्या मड्यावर घालणार हाय की. सावकाराला समजुतीनं बोलायचा पाचपोच नाही. भाड्याची नजर माझ्या डोरल्यावर गेली. सकू राग एकवटून म्हणत होती. पांडा नामा सोपाना तुकाकडं आली आणि म्हणाली, भुसार पिकं दमवत्यात ती, कष्टाच्या मानानं उत्पन्न येत नाही. एकर एकर कांदा लावूया, निसर्गाची साथ मिळाली तर अमाप कांद्याचा पैसा होईल, रानाला बेवड होईल, पुढचं पीक चांगलं येईल. सध्या कांद्याला तंबाट्याला दर चांगला आहे. कांद्याचं पीक लागलं जोपासलं तर चार पैसे पदरात पडत्याल. आता शेतकऱ्याकडं कांदा नाही, व्यापाऱ्याकडला कांदा चढ्या दरानं चाललाय. मिळाला तर लॉटरी लागेल. लॉटरी? सोपान हुरळून म्हणत होता. चांगली रोपं आणून कांद्याची लागण करूया. चार चौघं शेतकरी मिळून मोठ्या मार्केटला माल पाठवून देऊया. आमचा विचार पक्का झालाय. तुझं कसं तेवढं सांग. रोप वाटिकेत ऑर्डर दिल्याशिवाय रोपं मिळत नाहीत. ऑर्डर दिल्यानंतर 10-12 दिवसानं कांद्याची रोपं मिळत्या ती. नामा म्हणाला, तुमच्याबरोबर माझी पण तयारी आहे. तुम्ही आगीत उडी मारली तर मी पण मारणार. जग्याचं होईल ते भग्याचं होईल, त्यात काय एवढं घाबरायचं. नांगरट डोंगरट करायला खताला रोपाला 5-10 हजार खर्च येईल, पण साधलं तर तुमच्याबरोबर मला पण लॉटरी लागेल. तुका आशावादी होऊन म्हणत होता. इतरांबरोबर तुकानंही कांद्याची लागण केली. दुसऱ्या तुकड्यात तंबाटूची रोपं लावली. तंबाट्याकरता येळकाट आणली. येळकाट उभी करून तारनं ताण दिला. रोपं दोरीनं तारला बांधली. तांबाट्याच्या ओझानं तांबाट्याचं झाड जमिनीवर लोळण घेऊ नये म्हणून रोपाला आधार दिला. खुरपणं टुरपणं येळच्या येळी केली. कीटकनाशकाची फवारणी वरचेवर करीत होतो. तणनाशकाला कीटकनाशकाला वरचेवर पैसा खर्च करावा लागत होता. उसात लावलेल्या कोबीच्या फ्लावरच्या पैशावर जेमतेम भागत होतं. कोबी फ्लावरला दर नव्हता. ढगाळ वातावरणामुळं आळ्या होत होत्या. गिरायकाला एखादी आळी दिसली की कोबी फ्लावरचं नाव घेत नव्हती. गरिबीत स्वस्तात मस्त म्हणून घेणारी 4-2 गिरायकं सोडली तर कोबी फ्लावरला फारशी मागणी नसायची.
बाजार फुटायच्या टायमाला दर पडायचं. अशावेळी हॉटेलवालं, खानावळवालं, कोबी फ्लावरचं ठरलेलं गिराईक त्यांना माती मोल भावानं द्यावं लागत होतं. मजुरी आणि खर्च निघायची मारामार. फ्लावर नुसती हमाली करून बेजार व्हावं लागत होतं. तुकादादाची दमछाक होत होती. सकू शेतात राबून वैतागली होती. कष्टाच्या मानानं हाती काय बी लागत नाही. आपल्या डोक्यावरचा कर्जाचा भार हलका कसा होणार याचीच चिंता सकूला व तुकादादाला. कांद्याचं पीक चांगलं आलं होतं. 4-2 दिवसाला तंबाटी बाजारात पाठवली जात होती. तंबाटू तोडण्याची मजुरी, टेम्पोचं भाडं, आडत हमाली, दलाली, मार्केटमधली लूट तूट जाऊन येईल ते आपलं म्हणायचं. नाहीतर कधी कधी बाजारातून रिकाम्या हातानंच परतावं लागायचं. भाजीपाल्याचा माल नाशवंत, 4 दिवस माल टिकत नाही. एखाद्या दिवशी मार्केटमध्ये आवक बक्कळ व्हायची. व्यापारी माल कचाकच तुडवत जायची. मार्केटमधली मोकाट गुरं खराब तंबाटी भाजीपाला खाऊन कट्टाळायची. तंबाटी तोडायची, किरेट भरायचं, टेम्पोत उचलून ठेवायचं, पदरचं भाडं द्यायचं, फुकटची हमाली करत बसायचं. हेच आमच्या शेतकऱ्याच्या नशिबाला पाचवीला पुजलंय. तुक्कादादा आणि त्याचे सहकारी शेतकरी खर्चानं आणि कष्टानं घायकुतीला आलं होतं. कुठल्याच मालाला रास्त भाव मिळत नव्हता. उत्पादनाचा खर्च वाढला होता. महागडी रासायनिक खतं घालावी लागत होती. पिकाकरता येणारा खर्च निश्चित होता, पण उत्पन्न मात्र अनिश्चित स्वरूपाचं होतं. म्हणून आर्थिक बाजूनं शेतकऱ्यांचा कणा मोडला होता. तात्पुरत्या स्वरूपाचा टेकू देऊन उपयोगाचा नव्हता. कुठलं पीक फायद्यात येईल आणि कुठलं पीक तोट्यात जाईल हे कृषी अधिकारी किंवा कुठला ज्योतिषीही सांगू शकत नव्हता. लहरी हवामान, उदासीन सरकार, बेपर्वा व्यापारी, गर्तेत सापडलेला शेतकरी बेभरोशावर राम भरोसे कारभार चालू होता. तुका रोज नव्या संकटात सापडत होता. त्यातून बाहेर पडायचा मार्गच दिसत नव्हता. सकुला धड लुगडं नव्हतं. जुन्या लुगड्याला दंड घालून नेसत होती. तुक्कादादाच्या मुंडाशाच्या 72 बाळ्या झाल्या होत्या. जागोजाग धोतर इगारलं होतं. रानामळात काम करताना छाटण घालायचा, बाहेरगावी जाताना तेवढा अंगात सदरा घालायचा. डाळीच्या आमटीत भाकरी कालवून खाली मान घालून खायचा. आमटीला कधी तेल हाय तर कधी मीठ नाही, कधी मीठ हाय तर कधी तेल नाही. पाहिजे तेवढं बुकीन फोडून खायला कांदा होता. कांद्याच्या दरानं वाद केलं. 4 पैसा हात्यात येत्याल म्हणून कांद्याचं तंबाट्याचं पीक घेतलं.
पीक भरात यायला आणि ठोक्या पावसानं दणका द्यायला एकच गाठ पडली. तंबाटी जाग्यावर गळून पडली. लाल भडक तंबाट्याचा सडा पडून गेला. चहू बाजूनं आभाळ फाटलं होतं. कष्ट माती मोल झालं होतं. रोपाचा खर्च, फवारणीचा खर्च झाला. 2 वेळा डोस दिला, वाया गेला. पीक हाती लागलं असतं तर कर्जातून मुंडकं वर निघालं असतं. दिवाळ सणाला सखूला पोरापोरीला नवी कपडं घातली असती. आपल्या अंगाची कळा बदलली असती. खूप स्वप्न रंगवली होती. पत्त्याचा इमला वाऱ्याच्या झुळकीनं कोसळावा तसं तुकाच्या स्वप्नांचा ठोक्या पावसानं पार चुतडा केला होता. तुकादादा सारखंच इतर शेतकऱ्यांचं हाल चाललं होतं. कुणी कुणाचं सांत्वन करायचं? सगळ्यांनी मिळून आपलं रडगाणं गात बसायचं. आमच्या जगण्याला आनंदाची झालरच मिळत नाही. होणारी ससे होलपट थांबत नाही. शेतकऱ्याची अवस्था आरात होरपळून काढल्या वांग्यासारखी झाली. या चुहू बाजूनं आभाळच फाटलंय. कुठं कुठं ठिगाळ लावत बसायचं? येणाऱ्या निसर्गनिर्मित संकटाचा मुकाबला कसा करायचा, कसं जगायचं, आलेल्या संकटाला तोंड कसं द्यायचं, याच विवंचनेत तुकादादा वेड्यासारखा डोकं खाजवत बसायचा. निम्मा अर्धा कांदा पावसाच्या पाण्यानं नासला. चांगला कांदा काढून बारदान्यात भरला. सोलापूरच्या मार्केटला कांद्याचा भाव बरा मिळतोय म्हणून टेम्पोवाल्याच्या मिनतवाऱ्या केल्या. टेम्पो ड्रायव्हर नाही होय म्हणत होता. भाडं परवडत नाही, डिझेल महागलंय, टायरं महाग झाल्या ती, रस्त्यावर जागोजाग एंट्रीवाला टपून आहे ती. 100ची नोट सरकवल्याशिवाय हटत नाहीत. एंट्री दिली नाही तर वरलोड माल भरला आहे, अमुक नाही तमुक नाही म्हणत लायसन काढून घेत्या ती. कागदपत्र तपासण्याची नाटकं करत्या ती. नियमांचा कोलदांडा घालून कायद्याचा बडगा दाखवत बसत्या ती. गपचिप 100ची नोट सरकवली की आडवा दांडू सरळ करत्या ती. बरं का तुका दादा, हल्ली आम्हाला तरी कुठं परवडतंय? एवढं पळून पण फायनान्सचा हप्ता भागत नाही. कसं आम्हाला परवडायचं? तुम्ही 5,000 रुपये टेम्पो भाडं देत असाल तर येतो. टेम्पो ड्रायव्हर भाड्यासाठी भाड्या झंगाझंगी करीत होता. सोपाना आणि तुकानं दोघात टेम्पो ठरविला. दोघांनी हजार हजार रुपये डिझेलसाठी ॲडव्हान्स दिलं. बाकीचं भाडं कांद्याची पट्टी मिळाल्यावर देतो म्हणे. दोघांचा कांदा टेम्पोत भरला.
मार्केट यार्डात कांद्याच्या पोत्याच्या थप्पीच्या थप्पी लागल्या होत्या. आडत दुकानदार वैतागला होता. पुढचा माल व्यापारी लवकर उचलत नाहीत, तोपर्यंत दुसरा माल हजर. आवक पुष्कळ झाली होती. माल ठेवायला जागा नव्हता. वाहनं खाली होत नव्हती. वाहनवाल्यांचा दोन दोन दिवस खोळंबाच होत होता. सोपाना तुका पदरात बांधून आणलेल्या भाकरी खात होतं. परंतु ड्रायव्हर म्हणायचा, मी शिळं पाकं खात नाही. ड्रायव्हरच्या जिभेचं चोचलं पुरवावं लागत होतं. दोघांजवळ मिळून 100-500 रुपये शिल्लक होतं, ते पण संपत आले होते. किमान 2 दिवस तरी थांबावं लागेल. व्यापाऱ्यांनी संप केला आहे, लिलाव बंद आहे. दर पडल्यामुळं शेतकरी माल द्यायला तयार नाहीत. आवक वाढल्यामुळं मार्केटमध्ये मंदी निर्माण झाली आहे. अडत दुकानदारानं सांगितलं. व्यापाऱ्यांची एकी होती. एकीच्या बळावर शेतकऱ्यांची कोंडी करीत होती ती. मार्केट कमिटीतील यंत्रणा शेतकऱ्यांना शेंडी लावीत होती. चांगल्या कांद्याला प्रति क्विंटल 200-250 रुपयांचा दर काढीत होती. इतर कांद्याला 50 रुपयांपासून 150 रुपयांपर्यंत प्रति क्विंटल दर काढीत होती. अडत हमाली तोलाई कमिशन वजा जाऊन पदरात काय पडत नव्हतं. वाहन भाडं पदरनं द्यावं लागत होतं. काय करावं तेच तुकाला सोपानाला कळत नव्हतं. पिकासाठी केलेला खर्च वाया गेला, कष्ट वाया गेलं, तेल गेलं आणि तूप गेलं, हाती दुपाटनं आलं. अशी अवस्था तुकाची सोपानाची झाली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.